नमस्कार, प्रिया किचनमध्ये तुमचे अगदी मनापासून स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत अंडा भुर्जी. बनवायला अगदी साधी सोपी आहे, 5 ते 10 मिनिटात तयार होते. चला तर मग अधिक वेळ न घालवता आपण रेसिपीला सुरुवात करू. त्यासाठी मी इथे 4 अंडे फोडून घेतले आहे, 2 मध्यम आकाराचे कांदे बारीक कट करून घेतले आहे, 5 ते 6 हिरव्या मिरच्या, 5 ते 6 लसण कड्या आणि कोथिंबीर. सर्वात अगोदर आपण लसण, कोथिंबीर आणि मिरचीचा पेस्ट तयार करून घेऊ. अशा प्रकारे आपला लसण कोथिंबीरचा पेस्ट इथे तयार झालेला आहे. आता आपण अंडा भुर्जी बनवण्यास सुरुवात करू. त्यासाठी मी कढईमध्ये 2 ते 3 चम्मच तेल घालून घेणार आहे. आता तेल छान गरम झाले आहे. आपण यामध्ये 1 चम्मच मोहरी घालून घेऊ. मोहरी छान तडतडली की आपल्याला यामध्ये 1 चम्मच जिरे घालून घ्यायचे आहे. जिरे छान फुटले की आपल्याला यामध्ये बारीक चिरलेला कांदा घालून घ्यायचा आहे. कांदा आपल्याला छान ब्राऊन होईपर्यंत शिजवून घ्यायचा आहे. आता आपला कांदा इथे छान शिजलेला आहे. आता आपण यामध्ये तयार केलेला कोथिंबीर, लसण आणि मिरचीचा पेस्ट घालून घेऊ. याला पण आपल्याला छान शिजवून घ्यायचे आहे, जेणेकरून त्याच्यातील कच्चेपणा निघून जाईल. अशा प्रकारे आपल्याला छान हलवून घ्यायचे आहे. आता आपला लसण आणि कोथिंबीरचा पेस्ट इथे छान शिजलेला आहे. आता आपण यामध्ये टमाटर घालून घेऊ. थोडासा चवीपुरते मीठ, जेणेकरून टमाटर आपले छान पकले जाईल. छान आपल्याला हलवून घ्यायचे आहे. टमाटर छान आपल्याला यामध्ये शिजवून घ्यायचे आहे. यातच आपण थोडीशी कोथिंबीर घालून घेऊ. फोडणीमध्ये कोथिंबीर घातल्यामुळे टेस्ट छान येतो. अशा प्रकारे आपल्याला छान शिजवून घ्यायचे आहे. आता आपलं सर्व साहित्य इथे छान शिजलेलं आहे. आता आपण यामध्ये काही सुके मसाले घालून घेऊ. अर्धा चमच हळद, 1 चमच धनिया पावडर, गरम मसाला 1 चम्मच आणि आपण हिरवी मिरची घातल्यामुळे लाल तिखट घालणार नाही. छान हलवून घ्यायचे आहे. हिरवी मिरची तिखट असल्यामुळे मी घालत नाही, तुम्ही घालू शकता. अशा प्रकारे आपल्याला छान हलवून घ्यायचे आहे. यातच आपण अंडे घालून घेणार आहोत.
अंडे घालून आपल्याला छान छान हलवायचे आहे. अशा प्रकारे आपली अंडा भुर्जी इथे तयार झालेली आहे. अगदी 5 ते 10 मिनिटात अंडा भुर्जी तयार होते. यावर झाकण ठेवून आपण याला 5 मिनिट शिजू देणार आहोत. अगदी 5 ते 10 मिनिटात आपली अंडा भुर्जी इथे तयार झालेली आहे. आपण यावर कोथिंबीर घालून घेऊ. कोथिंबीर घालून आपल्याला छान परतून घ्यायची आहे. अतिशय सिंपल पद्धतीने तयार केलेली अंडा भुर्जी इथे तयार झालेली आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. पुन्हा भेटू अशाच नवीन व्हिडिओसोबत. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.